शरीराचे अतिरिक्त वाढलेल्या वजनापासून सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. सहजतेने पंधरा दिवसातच आपले वाढलेले अतिरिक्त वजन कमी होण्यास मदत होते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अतिरिक्त वाढलेल्या वजनापासून घरच्या घरी सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपले जर वजन वाढलेले असेल तर यामुळे आरोग्याला तर धोका असतोच, विविध आजार होण्याची शक्यता तर असतेच. कारण वजन वाढण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे विविध आजारांना आपण स्वतःहून आमंत्रण देणे. परंतु अतिरिक्त वाढलेले वजन ही चांगले देखील दिसत नाही. याऐवजी स्लिम ट्रिम बॉडी असेल तर आरोग्य देखील चांगले असते व दिसायला देखील छान दिसते. तर आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील वाढावे यासाठीच आज मी हा उपाय घेऊन आले आहे. यामुळे वजन देखील वाढणार नाही, वाढलेले अतिरिक्त वजन सहजतेने कमी होऊन बांधा सुदैल होणार आहे व आरोग्याला देखील कुठल्याही प्रकारे धोका होणार नाही. तर यासाठी एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या आणि येथे मी एक चमचा भरून जिरे घेतले आहे. जिऱ्यामुळे पचन व्यवस्थित होते, पोटांचे विकार निघून जातात आणि शरीरात नको असलेले जे पदार्थ आहेत, जी साचून राहिलेली घाण आहे ही शरीरातून बाहेर खेचून काढली जाते. म्हणूनच जिरा पाचक देखील आहे व शरीराला तितकाच उपयुक्त देखील आहे. तर या पाण्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाका व दुसरे म्हणजे दालचिनी. दालचिनीचा अगदी अर्धा इंचाचा तुकडा घ्यायचा आहे आणि दालचिनी देखील थोडीशी हाताने बारीक करून यामध्ये टाकायची आहे आणि मंद आचेवर हे छान उकळवून घ्या. दालचिनी तर असा एक पदार्थ आहे ज्यामध्ये ऐंशी पेक्षा जास्त पोषक तत्व आहेत. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न, पोटॅशियम अशी पोषक तत्व तर आढळतातच, परंतु ही दालचिनी अगदी छोटी जरी दिसत असली तरी देखील अँटी कॅन्सर रूपामध्ये देखील ओळखली जाते. कॅन्सरच्या लोकांकरता देखील ही अगदी रामबाण आहे. तसेच डायबिटीजवर देखील दालचिनी तितकीच उपयुक्त आहे आणि म्हणूनच आयुर्वेदात दालचिनीला तितकेच महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. बऱ्याच आयुर्वेदिक औषधामध्ये दालचिनीचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. तर याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले. याप्रमाणे ही गाळून घ्यायचे आहे. हे बघा, जे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले होते ते फक्त अर्धे राहिले आहे. इतपत आपल्याला हे छान उकळवून घ्यायचे आहे.
आणि यानंतर अर्धा लिंबू घेऊन यामध्ये पिळून घ्या. अर्ध्या लिंबूचे रस. लिंबू देखील टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून ओळखला जातो व लिंबूमुळे देखील शरीर डिटॉक्स होते व शरीरात एनर्जी व उत्साहाचा देखील यामुळे संचार होतो आणि म्हणूनच लिंबू आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे. तर याप्रमाणे हे पेय तयार करून कोमट असताना सकाळी सकाळी उपाशीपोटी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्यावे. यानंतर लगेचच हे पेय पिऊन घ्यायचे आहे. यामुळे अवघ्या पंधरा दिवसात आपले वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच पोटांचे विकार देखील निघून जातील, गॅसच्या समस्या देखील निघून जातील, ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. आणि पुढे जर तुम्ही कंटिन्यू तीन महिने हा उपाय केला तर शरीर अगदी सुंदर व सुडेल होण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.